कोगनोळीत वादळी वाऱ्यामुळे लाखो रुपयांचे नुकसान. कोगनोळी येथे मंगळवार तारीख पंचवीस रोजी सायंकाळी झालेल्या जोरदार वारा व विजेच्या कडकडाटसह झालेल्या पावसामुळे येथील मुख्य रस्त्यावरील दुकान व अन्य स्टॉलचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, कागल कोगनोळी मुख्य रस्त्यावर येथील नागरिकांचे दुकान गाळे आहेत. मनसूर शेंडुरे व साबीर शेंडुरे यांच्या दुकान गाळ्यावरील पत्रे वाऱ्यामुळे सुमारे चारशे फुटाहून अधिक रस्त्याच्या पलीकडे जाऊन पडले आहेत. तर दुकानाच्या बांधकामाचे नुकसान झाले. या दुकानगाळ्यातच भाडेतत्वावर असणाऱ्या वसंत वरुटे यांचे रसवंती मशीन व अन्य साहित्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यांना लागूनच तौसिफ मुल्ला यांचे कोल्ड्रिंक्स दुकान आहे. दुकान उडून जाऊन सुमारे एक हजार फुटापेक्षा जास्त लांब उसात पडून नुकसान झाले आहे. मुझफ्फर मुल्ला यांचे दुचाकी स्पेअर पार्ट व दुरुस्तीचे दुकान या वाऱ्यामुळे मोडून नुकसान झाले आहे. त्याचबरोबर इलाई मुल्ला यांच्या कारखान्यावरील पत्रे उडून जाऊन लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. घडलेल्या या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. संध्याकाळी मोठे झाड रस्त्यावर पडले. यामुळे रात्रीपासून सकाळपर्यंत हा रस्ता वाहतुकीसाठी बंद होता. अचानक रात्री सुटलेल्या जोरदार वाऱ्यामुळे अनेक गरीब व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे.